नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतून एक अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे. श्यामची आई या चित्रपटातून घराघरात जाऊन पोहोचलेला श्याम म्हणजेच दिग्गज कलाकार माधव वझे यांचे आज पहाटे दुःखद निधन झाले आहे. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टीत मोठी शोककळा पसरली आहे. श्यामची आई या चित्रपटातून बालकलाकार म्हणून ते घराघरात जाऊन पोहोचले होते. चित्रपट येऊन आज बहात्तर वर्ष झाली असली तरीसुद्धा हा चित्रपट आत्ताही प्रेक्षकांच्या आवडीचा आहे. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी माधव वझे यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टीत शोककळा पसरली. त्यांनी मराठीसह हिंदी विश्वात देखील आपल्या अभिनयाचा ठसा उमटविला आहे. बाप जन्म, थ्री इडियट, डिअर जिंदगी, एवढंसं आभाळ हे काही त्यांचे गाजलेले चित्रपट आहेत. श्यामची आई या चित्रपटामुळेच ते नावारूपाला आले होते. आतापर्यंत त्यांना श्याम या भूमिकेतील नावानेच ओळखले गेले. आता प्रेक्षकांच्या मनातला श्याम कायमचा हरपल्याने सर्वत्र दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर मंडळी, आपल्या AJ Marathi news या चॅनेलद्वारे माधव वझे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.